गजकेसरी स्टील कंपनीतील जखमी रुग्णांची जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली भेट. एका कामगाराचा मृत्यू, जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णा पांचाळ यांची माहिती. गेल्या दोन दिवसापूर्वी जालना औद्योगिक वसाहतीत गजकेसरी स्टील कंपनीमध्ये भीषण विस्फोट झाला होता. यामध्ये चौतीस कामगार जखमी असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णा पांचाळ यांनी दिली आहे. दरम्यान या घटनेमध्ये जखमी असलेल्या बारा मजुरांवर जालन्यातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर गंभीर जखमी असलेले सात मजुरांवर औरंगाबाद येथे उपचार सुरू असून सात पैकी एक मजुराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णा पांचाळ यांनी दिली आहे. दरम्यान घटनेतील जखमी रुग्णांची जिल्हाधिकाऱ्यांनी भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली आहे.
एकूण चौतीस जणांना अ, स्फोटामुळं बाधा झाली होती, बर्न झाले होते, जखमा झाल्या होत्या. त्यापैकी बारा जे आहेत ते अ, इथे जालन्यामध्ये ॲडमिट आहेत सध्या. त्यापैकी काल एकाला डिस्चार्ज दिलेला आहे. <clears throat> बाकी जे आहेत ते उपचार अ, त्यांचे चालू आहेत. संभाजीनगर येथे अ, सात पेशंट रेफर केले होते. त्यांचे बर्नचा टक्केवारी जास्त होती आणि त्यापैकी एकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. बाकीच्यांचे उपचार तिथे सुरू आहेत.